सांगायचं, त्यांना आपल्यासोबत जुळवायचं आणि बामसेफमध्ये जुळून त्यांना सांगायचं की नाही बा, तुझ्यासाठी काम कोण करते, तुझा मित्र कोण, शत्रू कोण, ते तर ओळखावं लागेल ना आधी. जर आपण मित्र आणि शत्रूच नाही ओळखला तर मला सांगा, आपण काम करू शकू का? आपल्या आता बघा तुम्ही, म्हणजे मी हिंदू असून तुम्हाला सांगतो की आपल्या पूर्ण समाजामध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्धिस्ट असे कॅटेगरी करून काय करतात, आपल्यात वाद लावले जातात, बरोबर? इलेक्शनच्या आधी काहीतरी मॅटर होते, काश्मीरमध्ये काहीतरी बॉम्बस्फोट होईल, बरोबर? कुठेतरी काहीतरी मॅटर होईल, जातीवर काहीतरी दंगे वगैरे होतील आणि भांडणं लागतील, बरोबर? आणि आपण काय म्हणतो, त्या साला हिंदू माझा दुश्मन, बरोबर? पण आपल्याला जे कोण आहे ते बामसेफ सांगते की आपण एकमेकांचे दुश्मन नाही आहे, आपला एकच दुश्मन आहे, 3%. 3% जे असेल ते स्वतः आहे, बरोबर? ते 3% आहे ते आपले दुश्मन. तर आपण त्यांना दुश्मन पकडून चालायचं आणि त्यांच्याविषयी आपण जनजागृती करायची, लोकांना समजून सांगायचं की नाही बाबा, तुझा दुश्मन नाही आम्ही, बुद्धिस्ट वर्ग आहे, आपण सर्व एक आहे. आपण कोण आहे? बहुजन आहे. बहुजन म्हणजे आपण सर्व भारतातले मूल निवासी. आम्ही जे म्हणतो ना सुरुवातीला, आम्ही म्हणतो जय मूल निवासी. जय मूल निवासी याच्यासाठी की आपण सर्व भारतीय मूळ नागरिक आहे, बरोबर आहे? आणि आपल्याला भारतात जर लढायचं आहे, आपल्याला जर आपलं वर्चस्व दाखवायचं आहे. आता तुम्हाला याचं एक उदाहरण देतो. मला सांगा, भारतातली सर्वात टॉप लेवलची एक्झाम कोणती असते?
UPSC.
UPSC, बरोबर? UPSC बामसेफनी काही म्हणजे दिवसांआधी त्याच्यावर थोडा अभ्यास केला आणि त्याचे आकडे निघले. तुम्हाला असं वाटतं का UPSC मध्ये घोटाळा होऊ शकतो?
हो, झालता.
होऊ शकतो, बरोबर आहे. याचं एक छोटं उदाहरण देतो मी तुम्हाला की UPSC घोटाळा कसा होतो. तर लोकांना असं वाटतं नाही बाबा, एकदम क्रिस्टल क्लिअर एक्झाम आहे, एवढं तर काही होत नसेल, बरोबर आहे? टॉप लेवलची एक्झाम आहे, त्याच्यामध्ये सुद्धा जातीवाद चालतो. त्याच्यामध्ये सुद्धा तुमच्या थेरीमध्ये जर मार्क वेगळे राहिले, तुमच्या इंटरव्ह्यूच्याच तुम्हाला पकडल्या, इंटरव्ह्यूच्याच तुमचं नाव दिसते, नाव दिसलं की तुम्ही पकडल्या गेले, बरोबर? मग तुम्हाला बरोबर मार्क कमी जास्त देऊन मॅनिप्युलेट केल्या जाते, बरोबर आहे? इथून त्यांची व्यवस्था चालू आहे. म्हणजे विचार करा, त्यांची व्यवस्था एवढी स्ट्रॉंग आहे की त्यांचा ते कमांडिंग फेजवर आहे. आपण कुठे डिमांडिंग, आपण मागतो, आपण मागणार आहे, ते कमांडिंग फेजवर, ते देणार आहे. तर आपल्याला त्या कमांडिंग फेजवर जायचंय, आपल्याला आता डिमांडिंगवर नाही राहायचंय. डिमांडिंगवर राहू ना तर आपण राहूनच जाऊ डिमांडिंगवर, बरोबर आहे? नेपाळमध्ये काय?